हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर रविवारी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण काही सेवा करत असतो, काही स्तोत्र मंत्र म्हणत असतो, काही तोडगे करत असतो. तर ते तोडगे कुठले ते आज आपण बघणार आहोत. आणि या मुहूर्तावर जर आपण काही तोडगे केले, जे मी तुम्हाला सांगणारच आहे पुढे, तर त्याचा खूप आपल्याला फायदा होत असतो. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा आहेच. शिवाय आपल्या हिंदू पंचांगानुसार नवीन वर्षाची आपली सुरुवात आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण असे काही संकल्प, काही तोडगे, काही सेवा जर केल्या तर त्याचा फायदा आपल्याला वर्षभर होत असतो. त्यातीलच आपण कुठला तोडगा करणार आहोत की ते आपण आता बघूया. दोन तोडगे आपण करणार आहोत. एक आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि दुसरा आहे आपल्या घराचं संरक्षणासाठी. आणि लक्षात घ्या, हे जे तोडगे आहेत हे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायचे असतात, कारण मुहूर्त बघायची गरज नाही. आणि सुरुवातीला वर्षाच्या या सेवा केल्या तर त्याचा आपल्याला फायदा होतो, मगाशीच म्हटल्याप्रमाणे. तर तो तोडगा कुठला ते सांगते. सगळ्यात प्रथम आपण एका पिवळ्या म्हणजे हळदीने पिवळा केलेला कपडा, म्हणजे एखादा पांढरा कपडा घ्यायचा आणि त्याला हळदीचं पाणी करायचं आणि त्याच्यात तो कापड बुडवून त्याची पिवळा रंग होईल आणि मग त्याची आपण एक छोटी पोटली शिवायची. आणि मग त्या पोटलीमध्ये ज्या काही आपण वस्तू टाकणार आहोत त्या कुठल्या त्या मी तुम्हाला सांगते. त्यातीलच पहिली आहे नागकेशर. नागकेशर छोट्या पादुका घ्यायच्या तांब्याच्या, तांब्याचे नाणे घ्यायचे, खडे मीठ घ्यायचे आणि मग त्याच्यामध्ये हळकुंड, एक पूर्ण अखंड हळकुंड ठेवायचा, रंगारी हिरडा ठेवायचा त्या पिशवीमध्ये आणि 1 रुपयाचे नाणे आणि मुठभर गहू ठेवायचे आपले त्या बॅग त्या पिशवीमध्ये आणि त्या पिशवीला पिवळ्या दोऱ्याने शिवून घ्यायची. मी तुम्हाला जे काही साहित्य सांगितलं त्याचं तुम्ही पोटली तयार करू शकता, पण ते पोटली करणं शक्य नसतं, कारण सगळ्याच वस्तू मिळवणं जमवणं बरंच त्रासाचं असतं. त्रासाचं म्हणजे वेळ नसतो, कधी जॉब करत असतो किंवा घरचं कामामुळे नाही वेळ मिळत. तर त्यापेक्षा तुम्ही जर हे दिंडोरी प्रणित केंद्रातनं ही पोटली घेतली, ही पोटली दिंडोरी प्रणित केंद्रात मिळते, हिची किंमत आहे फक्त 42 रुपये. तर तुम्ही तिथून घेऊन येऊ शकता. ज्या काही मी तुम्हाला वस्तू सांगितल्या त्या सगळ्या याच्यात आहेत, कारण आपण जेव्हा एक एक वस्तू जमा करतो ना तर त्या खूप महाग जातात. मी स्वतः फक्त तांब्याच्या पादुका घ्यायला पुण्यात गेले होते तर 50 रुपयाला एकदम छोट्याशा पादुका मिळाल्या होत्या. तर त्यापेक्षा सगळंच ह्या गोष्टी, सगळ्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या सगळ्या याच्यात आहेत आणि किंमत पण फक्त 42 रुपये आहे. तर त्यानंतर ती पिवळ्या दोऱ्याने शिवून घ्यायची. त्यानंतर ही जी पोटली आहे ती आपण देवघरासमोर ठेवायची, त्याची पंचोपचार पूजा करायची. पंचोपचार पूजा करताना मंत्र म्हणायचा, ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः. हा मंत्र म्हणत म्हणत पंचोपचार पूजा करायची. आता पंचोपचार पूजा म्हणजे काय, की हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, धूप, दीप फूल हे सगळं व्हायचं आणि हे वाहत असतानाच आपल्याला मंत्र म्हणायचा. मंत्र म्हणत म्हणत हे सगळं व्हायचं. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः. त्यानंतर पंचोपचार पूजा झाल्यानंतर खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. खडी साखरेचा नैवेद्य दाखवल्यानंतर ही पोटली आपण अशी हातात घ्यायची, उजव्या हातात, आणि मग आपण हिच्यावर काय करायचं, 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणायचा. नंतर 16 वेळा किंवा 1 वेळा श्री सूक्त म्हणायचं. त्याच्यानंतर ह्या पोटलीवर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र ही सगळी सेवा करायची, सगळं म्हणायचं. मग नंतर ती पोटली आपण घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायची, म्हणजे टांगायची अशी, किंवा स्वयंपाकघरात टांगली तरी चालेल, कारण स्वयंपाकघरात सुद्धा अन्नपूर्णा मातेचा वास असतो. पण ईशान्य कोपऱ्यात जेव्हा तुम्ही टांगत असाल, शक्यतो ईशान्य कोपऱ्यातच टांगा, कारण फक्त ईशान्य कोपरा पूर्ण घराचा पकडायचा, नाहीतर तुम्ही एखादी रूम बघणारा हॉलमधला ईशान्य कोपरा किंवा किचन मधला ईशान्य कोपरा असं न करता पूर्ण ओव्हरऑल घराचा ईशान्य कोपरा जो असेल त्या कोपऱ्याला आपल्याला ही पोटली टांगायची. मग जेव्हा तुम्ही रोजचं आपलं धूप दीप दाखवतो देवाला तेव्हा तुम्ही या पोटलीला दाखवू शकतात. ही पोटलीची सेवा केल्यामुळे, हा तोडगा केल्यामुळे आपल्या घरात धन धान्य समृद्धी सगळं काही वाढीस लागतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगला असा तोडगा आहे, तर तुम्ही हा जरूर करा आणि याचा अनुभव घ्या. मी स्वतः खूप वर्षापासून करते हा, तर मलाही चांगला अनुभव आहे, तर त्यामुळेच म्हटलं तुमच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करावा. तर तुम्ही हे करा. ही झाली पिवळ्या पिशवीचा तोडगा लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि दुसरा तोडगा आहे संरक्षणासाठी तोडगा. तर हा पिवळ्या पिशवीत येतो आणि हा येतो लाल पिशवीत. त्यानंतर घराच्या संरक्षणासाठी ही लाल कलरची पोटली आपल्याला तयार करायची. ही तुम्ही तयार करू शकता किंवा दिंडोरी प्रणित केंद्रात पण मिळते. आणि मला तर वाटतं घरी तयार करण्यापेक्षा तुम्ही केंद्रातनच घ्या, फार जास्त महाग नाही आहे, फक्त 15-16 रुपयाला मिळते ही पोटली. आणि ही करणं अगदी सोपं आहे घरी सुद्धा. पण जर तुम्ही केंद्रातनं आणायचं कारण काय की आपल्याला ही याच्यामध्ये काय मिळतो तुम्हाला प्रथम सांगते. याच्यामध्ये आहे वडाच्या झाडाची मुळी, 3 इंचाची मुळी घ्यायची आणि रंगारी हिरडा घ्यायचा. पण ही मुळी आपण डायरेक्ट जाऊन तोडून आणू शकत नाही. त्याच्यासाठी आदल्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाला प्रार्थना करायची असते की मी उद्या माझ्या कामासाठी, माझ्या घराच्या संरक्षणासाठी वडाची मुळी, तुमची मुळी घेऊन जाणार आहे, तर मला क्षमा करावी आणि असं म्हणून नमस्कार करायचा. आणि मग आपण त्यांची परमिशन घेऊन, त्यांची परवानगी घेऊन मग दुसऱ्या दिवशी ही मुळी आपण तोडून आणायची. तर एवढं करणं शक्य होतं का? नाही होत. आपण विसरून जातो आणि मग त्याच दिवशी तोडणं चालत नाही. त्यापेक्षा बेटर वे तुम्ही डायरेक्ट दिंडोरी प्रणित केंद्रातनं ही पोटली घ्या. म्हणजे तुम्हाला कापड परत लाल कपडा घ्यायचा, मग ती पोटली शिवायची, त्यापेक्षा रेडीमेड मिळतं ना आपल्याला 15-16 रुपयाला, तर सगळ्यात बेस्ट आहे, तुम्ही हीच घ्या. ही घेतल्यानंतर आपण आधी काय करायचंय, रंगारी हिरडा आणि मुळी वडाची पाटावर ठेवायची, तिची पूजा करायची पंचोपचार आणि त्याला खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर ते सगळं ह्या लाल कपड्याच्या पोटलीमध्ये टाकायचं आणि लाल धाग्याने तिला पॅक करायची आणि त्याच्यानंतर त्याला नमस्कार करायचा की मी ही पोटली माझ्या घराच्या संरक्षणासाठी करते आहे, तर माझ्या घरात संरक्षण व्हावं आणि कुठलीही बाधा माझ्या घरात येऊ नये, आजारपण वगैरे काही माझ्या घरात येऊ नये अशी प्रार्थना करायची. आणि मग ही पोटलीवर आपण 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा. आणि मग ही पोटली आपण काय करायची की दरवाजाच्या आपला जो पुढचा दरवाजा आहे त्याच्या वर आतील बाजूस ही पोटली आपल्याला बांधायची आहे, टांगायची आहे. आणि आता समजा तुम्ही ही पोटली जर तुम्हाला वाटेल की पाडव्याच्या दिवशी नाही जमलं ताई, मी कधी करू शकते का, तर नाही, हा जो तोडगा आहे हा आपल्याला फक्त आणि फक्त पाडव्याच्या दिवशीच करू शकतो. आणि जो लक्ष्मी प्राप्तीचा जो तोडगा आहे तर हा तुम्हाला जर पाडव्याच्या दिवशी नाही जमलं की काही ना काही कारणं असू शकतात, महिलांचा मासिक धर्म असू शकतो किंवा काही असू शकतो, तुम्ही घरी नसाल तर तुम्ही कुठल्याही बुधवारी किंवा कुठल्याही शुभ मुहूर्तावर मी सांगितल्याप्रमाणे याची तशी सेवा करून तुम्ही ईशान्य कोपऱ्यात ही पोटली टांगू शकता. परंतु ही जी लाल कपड्याची संरक्षणासाठीची जी पोटली आहे ती फक्त आणि फक्त पाडव्याच्या दिवशीच केली जाते. तर अशा पद्धतीने ह्या दोघी पोटल्या आपण तयार करायच्या आणि पाडव्याच्या दिवशी यांच्यावर सगळ्या सेवा करायच्या सांगितल्याप्रमाणे आणि त्या ही दरवाजाला आणि ईशान्य कोपऱ्याला अशा प्रमाणे त्या टांगून द्यायच्या आणि महाराजांना प्रार्थना करायची की आमचं सगळं काही मनासारखं होऊ दे किंवा आमचं घराचं संरक्षण होऊ दे. नंतर या दोघी पोटल्या आपल्याला घराला ही दरवाजाला फ्रंट डोअरला टांगायची आणि ही ईशान्य कोपऱ्याला आणि महाराजांना प्रार्थना करायची. तर इतकी सोपी आणि साधी पण खूप अशी फलद्रूप आणि फायदा देणारी अशी आपली सगळ्यात सोपी आणि छान अशी सेवा आहे, ही तुम्ही नक्की करा. आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.